सर्वांना नमस्कार. सर्वांना माहित आहे, जे कंप्लेंटमुळे आम्ही ब्रह्मपुरीला जे अवैध सावकारी विरुद्ध दर्ज केला होता, त्या अनुषंगाने आमच्या किडनी जे विकल्याच्या प्रकरणामध्ये आम्ही स्पेशल SIT team लावले होता. त्या अनुषंगाने आम्ही मेन मुख्य आरोपी कृष्णा, डॉक्टर कृष्णा म्हणून सांगताय, तरी पण ते डॉक्टर नाही आहे आणि कृष्णा आणि त्यांच्या साथीदार हिमांशू भरद्वाजला आम्ही अरेस्ट केलेला आहे. तो अटक नंतर आम्ही जे इन्व्हेस्टिगेशन दरम्यान जे अनालिसिस पण केलेलं आहे, टेक्निकल अनालिसिस, त्या अनुषंगाने समोर येता की हिमांशू भरद्वाज पण एक किडनी डोनार आहे. त्यांचे किडनी ते पण काय आर्थिक नुकसानामुळे ते पण किडनी विकण्यासाठी ते सोशल माध्यमातून ते कृष्णाला कॉन्टॅक्ट केलेला आहे आणि कृष्णाने हा हिमांशू भरद्वाजला स्टार किंग्स हॉस्पिटल तिरुचिरापल्ली तमिळनाडूला घेऊन गेला आणि तिकडे डॉक्टर राजारत्नम जे MD आहे स्टार किंग्स हॉस्पिटलला आणि दिल्लीवरून डॉक्टर रवींद्रपाल सिंग ते आणि दोन मिळून त्यांचा जो किडनी ट्रान्सप्लांट केलेला आहे ते समोर आलेला आहे. हा दरम्यान हिमांशू सांगितला की आणि मुख्य आरोपी कृष्णा पण सांगितला की एक किडनी प्रकरणामध्ये अंदाजे 50 ते 80 लाख पर्यंत ते चार्ज करत होता आणि हा केसमध्ये डोनरला म्हणजे हिमांशू भरद्वाजला फक्त 5 लाख भेटला होता आणि बाकी 10 लाख रवींद्रपाल सिंग डॉक्टरना दिलेला आहे आणि 20 लाख जे हॉस्पिटल आणि डॉक्टरने घेतलेला आहे आणि बाकी जे बचलेले पैसे ते एजंट कृष्णाने घेतलेला आहे. तो असा प्रकरण समोर आलेला आहे की हा फक्त कंबोडियाला प्रकरण नाही आहे. हे कंबोडिया झाल्यानंतर हे कृष्णा आणि जे जे लोक जे डोनेट करण्यासाठी इच्छुक होता त्यांच्या किडनी इंडियामध्ये असा एक लिंक भेटला होता की तिरुचिरापल्लीमध्ये स्टार किंग्स हॉस्पिटलमध्ये ते किडनी इलिगल ट्रान्सप्लांटच्या रॅकेट चालणारं दिसून आलेलं आहे.